मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांचं 29 ऑगस्टपासून सुरू असलेलं उपोषण आंदोलन आझाद मैदानामध्ये आजपर्यंत सुरू आहे. आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. मात्र आजची महत्वाची अपडेट म्हणजे मनोज जरांगे यांना मुंबई पोलिसांनी नोटीस बजावलेली आहे आणि आझाद मैदान रिकामं करण्याची ही नोटीस आहे. आझाद मैदान लवकरात लवकर रिकामं करावं, तुम्ही दिलेल्या सर्व अटीशर्तींचं उल्लंघन केलेलं आहे आणि त्यामुळं तुम्हाला आझाद मैदान रिकामं करावं लागेल अशी नोटीस मुंबई पोलिसांनी बजावलेली. ही नोटीस काय आहे तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar live. मुंबई पोलिसांनी मनोज जरांगे यांना एक नोटीस बजावलेली आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर मनोज जरांगे यांनी आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यासाठी मुंबई पोलिसांकडे परवानगी मागितलेली होती आणि या परवानगीनंतर 29 तारखेला सकाळी 9 पासनं संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्यांना आंदोलन करण्याची परवानगी मुंबई पोलिसांनी, आझाद मैदान पोलिसांनी दिलेली होती. मात्र त्यानंतर म्हणजेच शुक्रवारी 29 ऑगस्टला संध्याकाळी 6 नंतर देखील आंदोलकांचा तिथे मुक्काम राहिलेला आहे. त्यानंतर आपण पाहिलं की शनिवारी त्यासोबतच रविवारी असे 2 दिवस मुंबई, दक्षिण मुंबई अक्षरशः जाम केलेली आहे. तिथे सर्व आंदोलकांची वाहने आहेत. जवळपास 5,000 पेक्षा जास्त वाहनं असल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलेलं आहे. त्यासोबतच आझाद मैदानामध्ये त्यांना 5,000 ही लिमिट देण्यात आलेली होती. 5,000 क्षमतेपर्यंतच तिथं आंदोलक असतील असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र आझाद मैदानामध्ये 40,000 पेक्षा जास्त आंदोलक आहेत आणि अजूनही मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातून आंदोलक मुंबईमध्ये येत आहेत. आंदोलकांचे जे काही गेल्या 2-3 दिवसांपासून मुंबईमध्ये हैदोस सुरू आहे, हुल्लडबाजी सुरू आहे, ही सगळी पाहता या विरोधामध्ये याचिका दाखल करण्यात आली सोमवारी आणि या याचिकेनंतर आता मुंबई पोलीस ॲक्शन मोडमध्ये आली आणि मुंबई पोलिसांनी आंदोलकांना यापुढे परवानगी म्हणजेच कालच्याच तारखेला 1/9/2025 रोजी नोटीस बजावण्यात आली आणि तुमच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात येत असल्याचा मुंबई पोलिसांनी म्हटलेलं आहे. या नोटीसमध्ये काय म्हटलेलं आहे ते जर आपण पाहिलं तर आंदोलकांनी वेगवेगळ्या अटींचं, शर्तींचं उल्लंघन केल्याचं म्हटलेलं आहे. ही नोटीस बजावण्यात आलेली ती आमरण उपोषण अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना यांनी दाखल केलेल्या परवानगी घेण्यासाठी दाखल केली होती. त्यामध्ये किशोर आबा मरकड हे कोर कमिटीचे सदस्य, त्यानंतर पांडुरंग तारक, शैलेंद्र मरकड, सुदाम बाप्पा मुकणे, बाळासाहेब इंगळे, ॲडव्होकेट अमोल लहाने, श्रीराम कुरणकर आणि संजय कटारे असे हे कोर कमिटीचे 8 सदस्य आहेत. या 8 सदस्यांना ही नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की प्रतिवादी जे आता जी 8 नावं घेतली त्यातील 5 क्रमांक, 6 क्रमांक आणि 7 क्रमांक यांनी वीरेंद्र पवार व आमरण उपोषण अंतरवाली सराटी यांनी जाहीर सभा, आंदोलन व मिरवणूक नियम 2025 अन्वये सक्षम प्राधिकारी यांची परवानगी प्राप्त केल्याशिवाय आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन करू नये असं या नोटिसीमध्ये बजावण्यात आलेलं आहे. म्हणजेच यापुढे त्यांना आंदोलन करण्यास परवानगी नाकारण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांनी म्हटलेलं आहे की आपण केलेल्या अर्जानुसार 29/8/2025 रोजी सकाळी 9 ते 18 वाजेपर्यंत म्हणजे संध्याकाळचे 6 वाजेपर्यंत आझाद मैदान येथे आपल्याला मागण्याकरता एक दिवस आंदोलन करण्याची परवानगी या पत्र क्रमांक 7608/2025 म्हणजेच दिनांक 27/8/2025 अन्वये आपणास देण्यात आली होती. नमूद परवानगी देताना आपणास जाहीर सभा, आंदोलन व मिरवणुका अपर पोलीस आयुक्त दक्षिण विभाग मुंबई यांच्या अधिकार क्षेत्रात नियम 2025 व माननीय मुंबई उच्च न्यायालय यांचे उपरोक्त नमूद प्रकरणातील 26/8/2025 रोजीचे अंतरिम आदेशाची माहिती देण्यात आली होती. तसेच तत्पूर्वी आपणास 26/8/2025 रोजीच पत्राद्वारे माननीय उच्च न्यायालयाचे उपरोक्त नमूद आदेश जाहीर सभा, आंदोलन व मिरवणुका नियम 2025 या नियमावलीची प्रत देखील देण्यात आली होती. म्हणजे मुंबई पोलिसांनी त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याचे काही नियम आहेत आणि त्याची प्रत देखील दिलेली होती. मात्र या जाहीर सभा, आंदोलने या आणि मिरवणूक या संबंधी आझाद मैदान हे स्थळ दिलेलं होतं, मात्र त्याचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. आंदोलक हे दक्षिण मुंबईतील सगळ्या रस्त्यांवर दिसत आहेत, ते CST स्थानकामध्ये आहेत, त्यासोबतच आझाद मैदानाच्या बाहेरच्या परिसरामध्ये आहेत आणि मुंबई महापालिकेच्या रस्त्यावरती समोर जो भाग आहे तिथं देखील आहेत. आणि ज्या पद्धतीनं आंदोलक रस्त्यावरती जेवण बनवत आहेत, आंदोलकांना सांगण्यात आलेलं होतं की गर्भवती स्त्रिया, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक यांना आंदोलनामध्ये सहभागी करून घेऊ नये, मात्र असे लोक देखील आंदोलनामध्ये आहेत याची नोंद आझाद मैदान पोलिसांकडे करण्यात आलेली आहे. हे देखील नोटीसमध्ये मुंबई पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता यापुढे तुम्हाला परवानगी देता येत नाही असं मुंबई पोलिसांनी नमूद केलेलं आहे. याची उदाहरणं देखील या नोटीसमध्ये देण्यात आलेली आहेत. तर ते काय म्हणतायत ते आपण पाहूया.
मुंबई पोलिसांनी म्हटलेलं आहे की आंदोलनाचे आयोजक तसेच मुख्य आंदोलक म्हणून आपणावर बंधनकारक असलेले जाहीर सभा, आंदोलने, मिरवणुका नियम 2025 मधील नियम, माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या उपरोक्त नमूद प्रकरणामध्ये दिलेले उपरोक्त नमूद आदेश याबाबत आपणास सविस्तर माहिती देण्यात आलेली होती. जसं मी आता सांगितलं की त्यांनी ती प्रत दिलेली होती आंदोलकांना, आयोजकांना, कोर कमिटीला, आणि त्याची पुन्हा एकदा आठवण करून देत म्हटलेलं आहे की 29/8/2025 रोजीपासून आझाद मैदान मुंबई येथे आपलं आमरण उपोषण हे आंदोलन सुरू असून त्यामध्ये आपल्यासह महाराष्ट्राच्या विविध भागातील सुमारे 40,000 लोकांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे आंदोलनाला परवानगी दिलेली होती फक्त 5,000 लोकांची, मात्र तिथे 40,000 लोकांचा समावेश असल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलंय. तसेच या आंदोलनाशी संबंधित असलेले सुमारे 11,000 लहान मोठी चारचाकी वाहने मुंबई शहरात आणण्यात आली आहेत. त्यातील सुमारे 5,000 वाहने ही दक्षिण मुंबईतील आझाद मैदान, मुंबई उच्च न्यायालय परिसर, मंत्रालय परिसर, कुलाबा, काळबादेवी, डोंगरी, पायधुनी, वाडी बंदर इत्यादी परिसरात आणण्यात आली आहेत. त्यातील बहुतेक वाहने ही दक्षिण मुंबईतील महात्मा गांधी मार्ग, दादाभाई नौरोजी मार्ग, महापालिका मार्ग, हजारीमल सोमाणी मार्ग इत्यादी मुख्य मार्गावर आणि CSMT junction, metro junction, OCS junction इत्यादी मुख्य चौकांमध्ये दिनांक 29/8/2000 पासून अनधिकृतरित्या उभी करण्यात आलेली आहेत. हे देखील त्यांनी सांगितलं. म्हणजे उदाहरणासह मुंबई महापालिकेनं ही परवानगी नाकारलेली, म्हणजे कुठे किती वाहनं आहेत, कुठे लोक जमलेले आहेत, कुठे त्यांची संख्या काय आहे, हे देखील मनोज जरांगे आणि मराठा आंदोलकांना मुंबई पोलिसांनी सांगितलेलं आहे. या आंदोलनामुळे शनिवार, रविवार आणि कालचा सोमवार या दिवशी पूर्णपणे वाहतूक विस्कळीत झालेली होती, वाहतुकीची कोंडी झालेली होती. हे नमूद करताना म्हटलेलं आहे की माननीय मुंबई उच्च न्यायालय, सत्र न्यायालय, इतर न्यायालय, Cama hospital, Saint George hospital, त्यासोबतच मंत्रालय, विधान भवन, बॉम्बे हॉस्पिटल, महाराष्ट्र मुंबई पोलीस मुख्यालय, CSMT, Churchgate railway स्थानक, आपत्कालीन सेवा, अत्यावश्यक शासकीय, निमशासकीय, खाजगी संस्थांमध्ये सामान्य जनतेस वंचित केलेलं आहे जाण्यापासून, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अडथळे निर्माण केलेले आहेत असं यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे या नोटीसमध्ये. त्यासोबतच चौकांमध्ये उघड्यावर अन्न शिजवून अर्धनग्न अवस्थेत स्नान करून उघड्यावर शौचास बसून व लघुशंका करून सार्वजनिक स्वास्थ्यास बाधा निर्माण केला जात आहे.
असं देखील या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सार्वजनिक जागेत असभ्य वर्तन देखील केलेलं आहे. त्यामुळे एकंदर आपण जाहीर सभा, आंदोलने, मिरवणुका नियम 2025 मधील अटी आणि शर्तींचं उल्लंघन केलं आहे असं दिसत आहे आणि हे आदेशांचा भंग आहे, नियमांचा भंग आहे आणि त्यामुळे परवानगी नाकारण्यात येत असल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलेलं आहे. याआधी जसं सांगितलं की ज्येष्ठ नागरिक, गर्भवती स्त्रिया यांना या आंदोलनामध्ये सहभागी करून घेणार नाही असं अट दिलेली होती आणि ती अट आंदोलकांनी मान्य केलेली होती. मात्र त्या अटीचं देखील उल्लंघन झाल्याचं या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच उपोषण करणार नाही, आत्मदहन करणार नाही किंवा आत्महत्या करणार नाही असं देखील एक अट होती आणि त्या अटीचा देखील भंग झाल्याचं यामध्ये म्हटलेलं आहे. 29/8/2025 पासून सकाळी 10:55 पासून आमरण उपोषण सुरू केलं आहे आणि हे मुख्य आयोजकांनीच केलं आहे असं देखील म्हटलेलं आहे. तसेच आपल्या आंदोलनातील एक आंदोलक श्री तानाजी बालाजीराव पाटील वय 37 वर्ष, राहणार नांदेड यांनी 29/8/2025 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास आंदोलन स्थळ आझाद मैदान येथे आपल्या अंगावर रॉकेल हा ज्वलनशील पदार्थ ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. त्यामुळे एकंदर पाहता आपण नियम क्रमांक 10चा भंग केलेला आहे. म्हणजे जो नियम क्रमांक 10 होता की इथे उपोषण केलं जाणार नाही आणि आत्मदहन किंवा आत्महत्येचा प्रयत्न केला जाणार नाही, त्याचा देखील भंग झालेला आहे. आणि त्यासोबतच यामध्ये वेगवेगळ्या नियमांचा भंग करण्यात आलेला आहे आणि म्हणून या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात येत असल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलेलं आहे. ज्येष्ठ नागरिक या आंदोलनामध्ये नसतील असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र आंदोलनस्थळी आझाद मैदान येथे एक ज्येष्ठ नागरिक नामे शिवाजी तुकाराम कुमरे वय 77 वर्ष यांनी आरक्षण देत नसल्यास मी गळफास घेऊन जीव देतो असं म्हटलेलं आहे आणि याची नोंद आझाद मैदान मुंबई पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिक असून त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना आंदोलनात सहभागी करून घेऊन नियम क्रमांक 4 क्लॉज ग चा नियमभंग केला आहे असं म्हटलेलं आहे. असे वेगवेगळी उदाहरणं देऊन मुंबई पोलिसांनी आता या आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे. त्यानंतरही मनोज जरांगे यांनी आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं म्हटलेलं आहे. मी मेलो तरी बेहतर, मात्र इथून हटणार नाही, मुंबई सोडणार नाही असा पवित्रा मनोज जरांगे यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता कोर्ट काय म्हणतंय, मुंबई उच्च न्यायालयाकडून काय निर्देश दिले जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर मुंबई पोलीस यापुढे काय कारवाई करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या आणि अपडेट्स तुम्हाला My Mahanagar live वरती पाहता येईल. त्यासोबतच या संबंधीच्या अधिक बातम्या mymahanagar.com या आमच्या वेबसाईटवरती वाचता येतील. धन्यवाद.